ज्ञानदेव राजपरे शंभर, माऊली भोसले दोनशे रुपये, नाना शेलार शंभर रुपये, दीपकचे शंभर रुपये,
आठ शिवम राजपुरे हात वरती कर. आठ नंबरची kusti आखाड्यावरती आत्ता आली आणि आता दोन्ही मूर्ती चला kusti करा.
आणि शेठ कारंजे शंभर रुपये,
दोघांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
तुकाराम बाबळे शंभर रुपये.
आणि पंचवीस नंबर स्वरा जगदाळे बारामती आणि रुद्र थोरात उद्दार. पलीकडे kusti चालू झालेली आहे ते पंचवीस नंबरची. सव्वीस नंबर आखाड्यावरती आली पवन खारतोरे हात वरती कर जरा. kusti बघा फक्त आता काजळचा प्रवीण खारतोडे आणि रितेश जाधव उत्तर हात वरती कर. बाळासाहेब राऊतचा पट्टा आणि एक हनुमंताच्या पवारचा पट्टा अशी kusti चालू झाली. पलीकडे शेटफळचा पैलवान लढतोय छत्रपती शिवाजी महाराज तालीम शेटफळगडे. खरोखर कुस्तीची नर्सरी उभा केलेली आहे शेटफळगडे ग्रामस्थांनी. याचसाठी केला होता अट्टाहास म्हणायला लागलेले. तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी, बलदंड आणि सशक्त घडावी यासाठी अट्टाहास आहे. सुंदर दुहेरी पट काढला होता, त्यातून बचाव केलेला आहे काजळकरांना. कब्जा घेतला इकडे उत्तरच्या पैलवांना. रितेश जाधव आक्रमक झालेला उत्तरचा. शबास महाराज चॅम्पियन राजेंद्र गावडे होता पट्टा विजय झाला तिकडं भवानीनगर. पैलवान kusti विजय झाल्याबरोबर आपल्या वस्ताचं नाव घेत असतो, आपल्या गावचं नाव घेत असतो, कारण मला मोठं करण्यामध्ये माझ्या वस्ताचा सहयोग आहे, माझ्या गावाचं योगदान आहे. बत्तीस नंबर रुद्र शिरतोडे वरवान विरुद्ध वंश गायकवाड बारामती. बारामती kusti केंद्र.
त्रेचाळीस नंबरची kusti आखाड्यावरती आली. अर्णव भागवत वरवंड हात वरती का, शबास आहे. आणि आयुष परदेशी शेटफळगडे, वाह शबास. उद्धटकर विजय झाला तिकडे बाळासाहेबराव दोस्ताचा पठ्ठा. त्रेचाळीस नंबर अर्णव भागवत वरवंड, चालू झाली kusti. आयुष परदेशी शेटफळचा खाडून काढलं तर अंगावर मास नाही, पण कुस्तीचा लय वास आहे त्याच्याकडे. छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळा तालीम मंडळ शेटफळगडे. हो, स्पर्धेतला डाव मैदानात चालत नाही बाळा.
जळालंय का? हाय व्यवस्थित आहे.
ते काळं लागलं होतं, दूर लागलं. ते पांढरे वर जळले.
मेघराज कदम हात वरती कर जरा. आणि शिवांश वाबळे शेटफळगडे दोघं एकाच तालमीतले, एक वस्ताचा चिरंजीव आणि एक वस्ताचा पट्टा. गोपाळ वाबळे वस्ताचा चिरंजीव तांबड्या लांगेचा आणि गोपाळ वाबळेचा पट्टा तांबड्या लंगोटेचा. लढायला लागले दोन्ही. माझ्या माहितीप्रमाणे माळकरी अवस्था तो मुलगा, हाड सुद्धा वाटलं नाही त्याचा. माळकरी येतो गोपाळ वाबळेचा चिरंजीव. टाळ्या करायला दोघांसाठी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबच लागणार आहे, निंबोळ्या थोडी लागते ते. आणि कब्जा घेतला वाबळेनं, कब्जा घेतलेला लेकानं, पण वस्ताद पट्ट्याला सांगतोय खाल्लं उठून जा बोट तोडून म्हणून. हे असतंय वस्तादचं प्रेम. आणि हाताची पकड धरलेली शिवांश वाबळेनं. आणि हो वाह, हनुमंत त्या भुवरचा पट्टा विजय झाला काजळचा. एका चांगल्या वल्लावरती चांगला विजय मिळवला. एकतीस नंबर बरोबरीत का? दोघांचं कौतुक आहे, दोघांसाठी टाळ्या करा. शौर्य भोये आणि मोडी हात वरती कर. कोण आहे शौर्य? काळ्या रांगेचा. आणि चैतन्य पुणेकर शेटफळगडे एकतीस नंबर. चैतन्य हात वरती कर. चैतन्य कोण आहे? शेटफळचा कोण आहे त्यातला?
शौर्य घोळवे निंबोडी, कोण आहे शौर्य? दोघही ना कर की हात वर. चला कुस्तीला प्रारंभ करा. तीस नंबरची कुस्ती लागते. अथर्व खातोडे कादर हातवरती कार आणि विशाल इंगळे उत्तर. शबास आहे. खारतोडे विरुद्ध इंगळे कुस्ती लागली. बनकर पैलवान निमगावचा सचिन बनकर वस्ताचा चिरंजीव का? हात वरती कर जरा. तुझा वडील लय चांगला पैलवान होता शाहपुरीचा, तो हात वरती कर. आणि श्रेय शुगर मोगले भिलारवाडी अशी कुस्ती लागली. कवडा बिलवा दिसतोय बनकर. आता तालमी घेतोय काय? दोन महिने झाला आता. हो दुसरीच आहे का? खरोखर नैसर्गिक देणगी चांगली लाभलेली आहे बनकर वस्ताद. आणि तुम्हाला सांगायची गरज नाही आता काय करून घ्यायचं ते. तीस नंबर पासून पुढे सगळे पैलवान आत या. एकतीस नंबर, एकवीस नंबर
पाहुणे दरेकर पाहुणे.
राजवर्धन खाडे. थांब जरा हे राजवर्धन. एकवीस नंबरची कुस्ती लागते आदित्य वाघमोडे शेटफळ. कुस्ती बघा फक्त आखीव आणि रेखीव तब्येतीचा कानडचा पैलवान आहे. खाडे आखाड्यावरती लढायला लागला. निखिल माने भोसले अंशाला सांगली. तयारी करून आतमध्ये यायचं. निखिल माने आपल्या जोडीतल्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे आता. निखिल माने आपण आत या. आर्यन शिरसाट हात वरती करणारा आर्यन माऊली शिरसाट पैलवानचा चिरंजीव आहे. आणि आयुष वाबळे बापू वाबळेंचा नातू, दोघही याच गावचे. शेटफळगावला फार मोठी कुस्तीची परंपरा आहे. शाबास.
वाह, खाडे विजय झाला. त्या निखिलची kusti जोडली का हो? आज या त्याच्या बरोबर लढणार कादरचं एक चांगलं पोरग इथं. खरोखर प्रेक्षणीय kusti होईल ती. आज बरोबर निखिलला तेहतीस नंबर आदित्य साबळे बारामती, सुमित लोंढे लासुर्णे.
ए धरा की पैसे आयुष, आयुष जोरात.
चला जोड्या जोडलेल्या आत सोडा, फार मोठं मैदान आहे. गोपाळ ऐंशी कुस्त्या तुम्ही इथं जोडलेल्या आहेत. जाहिरात वरती वीस कुस्त्या आहेत, शंभर कुस्त्या आहेत एकूण. आठ साडेआठ ला आपल्याला कुस्तीचं मैदान संपवायचं आहे. नोंद घ्या, पाच पाच कुस्त्या चालू द्या लहान गटातल्या. मैदान खुलं पडलेलं आहे. तात्या.
ए इकडे या, इकडे या, इकडे या.